नमस्कार स्वामी भक्तांनो, सर्वात आधी सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. तुमच्या ज्या काही चांगल्या इच्छा असतील त्या लवकरात लवकर स्वामींच्या कृपेने पूर्ण होत अशी मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करून या व्हिडिओला सुरुवात करते. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आपल्या घरातील एखादी व्यक्ती जर आजारी असेल आणि सतत आजारपण असेल आपल्या घरामध्ये आणि कितीही औषध केले, कितीही मोठमोठे डॉक्टर झाले तरीसुद्धा ती व्यक्ती ठीक होत नसेल, त्या आजारातून बरी होत नसेल, तर त्यासाठी श्रावण महिन्याच्या शुभ मुहूर्तावर एक सेवा करायची आहे आणि ती अतिशय प्रभावी आणि शक्तिशाली सेवा आहे. आणि ती सेवा केल्यामुळे आपल्या घरातील ती व्यक्ती अतिशय ठणठणीत बरी होणार आहे आणि गुरूंच्या कृपेमुळे त्या व्यक्तीचं आजारपण कायमचं निघून जाणार आहे. पैशाची जी काही हेळसांड होत आहे, आजारपणामध्ये जे पैसे खर्च होत आहेत ते सुद्धा खर्च होणे इथे थांबणार आहे. तर ही अशी प्रभावी सेवा आहे आणि ही सेवा तुम्ही नक्की करून बघा. आपल्या त्या आजारी व्यक्तीला किंवा आपले जवळचे कोणीही असतील, माहेरचे असतील किंवा सासरचे असतील, कोणासाठी ही सेवा तुम्ही करू शकता. आणि ही सेवा आपल्याला संकल्पयुक्त सेवा सुरुवात करायची आहे आणि श्रावण महिन्याच्या शुभ मुहूर्तावर या सेवेची सुरुवात आपल्याला करायची आहे. 5 ऑगस्ट 2024ला या सेवेची आपल्याला सुरुवात करायची आहे. महिलांनी केली तरी चालेल किंवा पुरुषांनी केली तरीही चालणार आहे, कोणीही करा. पण ही सेवा संकल्पयुक्त सेवा असल्यामुळे आपल्याला ही सेवा मध्येच थांबवता येणार नाहीये. एक महिनाभर आपल्याला ही सेवा करायची आहे. जर महिला सेवेकरी ताई जरी ही सेवा करत असतील तर त्यांचा मध्येच मासिक धर्म आला तर त्यांनी ही सेवा घरातील इतर सदस्यांकडून पूर्ण करून घ्यायची आहे आणि जर कोणीही नसेल तर ती सेवा त्यांनी तिथे स्किप करायची आहे. 4 ते 5 दिवसानंतर ही सेवा त्यांना पूर्ण करून घ्यायची आहे. पण ही सेवा आपल्याला श्रावण महिन्यामध्येच पूर्ण करायची आहे. जेवढे दिवस आपल्याला मिळतील तेवढे दिवस आपल्याला ही सेवा करून घ्यायची आहे, कारण श्रावण महिन्यामध्ये देवांचे चैतन्य आपल्या पृथ्वीवरती जमा झालेले असते आणि त्यामुळे आपल्याला कोणतीही सेवा असू दे, कितीही छोटी मोठी सेवा असू दे, या दिवसामध्ये आपण या महिन्यामध्ये जी सेवा आपण करतो त्याचे फळ आपल्याला आपले भगवंत, आपले परमेश्वर देत असतात. तर ती प्रभावशाली सेवा म्हणजे गुरुचरित्र ग्रंथातील अध्याय 14वा. अध्याय 14वा आपल्याला पठण करायचा आहे, पण तो कशा पद्धतीने आपल्याला केला पाहिजे, योग्य पद्धत काय आहे हेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर आपल्याला आपल्या आजारी व्यक्तींसाठी, आपल्या जवळच्या लोकांसाठी ही सेवा करायची असेल तर सगळ्यात अगोदर आपल्याला 5 तारखेला संकल्प करून घ्यायचा आहे. सकाळी लवकर उठायचं आहे. आपल्या ज्या काही सेवा चालू होणार आहेत, सोमवार आहे त्या दिवशी आणि श्रावण महिन्याचा शुभ मुहूर्त पहिला दिवस त्या दिवशी असणार आहे. या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठून आपल्याला पहिल्यांदा संकल्प करायचा आहे आणि आपल्या जी कोणी व्यक्ती आजारी असेल त्या व्यक्तीसाठी आपल्याला हा संकल्प दत्तगुरूंच्या फोटोसमोर बसून करायचा आहे. संकल्प करण्याची पद्धत आपल्याला सर्वांनाच माहीत आहे, त्यामुळे मी जास्त खोलात माहिती इथे सांगणार नाही आहे. संकल्प करून झाल्यानंतर दत्तगुरूंना अतिशय मनापासून एक विनंती करून घ्यायची आहे. विनंती करताना दत्तगुरूंना आपल्याला मनातील जी काही इच्छा असेल, म्हणजे ज्या व्यक्तीसाठी तुम्ही हा संकल्प केलेला आहे त्या व्यक्तीचे नाव घ्यायचं आहे आणि त्यांना बरं वाटू दे. जसं तुम्ही 14व्या अध्यायामध्ये सायनदेवांना जीवदान दिलेलं होतं आणि त्यांचं रक्षण केलेलं होतं, मरणापासून त्यांचं रक्षण केलेलं आहे, तसं माझ्या या व्यक्तीला व्यवस्थित करा, बरं करा आणि मी तुमची ही सेवा नित्यनियमाने श्रावण महिन्यामध्ये पूर्ण करेन आणि अतिशय मनोभावे श्रद्धेने पूर्ण करण्याचा प्रयत्न करेन. तसेच ही सेवा करत असताना माझ्याकडून जर चुका होत असतील तर त्या चुकांना तुम्ही क्षमा करा. आपलं लहान लेकरू समजून मला क्षमा करा आणि वेळोवेळी मला सद्बुद्धी द्या. अशा पद्धतीने दत्तगुरूंना अतिशय हृदयापासून आपल्याला विनंती करायची आहे आणि हा संकल्प सोडायचा आहे. संकल्प सोडून झाल्यानंतर आपल्याला तो 14वा अध्याय वाचायला सुरुवात करायची आहे. 14वा अध्यायाचं स्वतंत्र पुस्तकसुद्धा मिळतं, ते सुद्धा तुम्ही आणून वाचलं तरी चालेल. म्हणजे वेळोवेळी आपल्याला ग्रंथ उचलण्याची सुद्धा गरज पडणार नाही. छोटंसं पुस्तक असतं फक्त 14व्या अध्यायाचं, 18व्या अध्यायाचं, तुम्हाला कोणत्याही अध्यायाचं हवं असेल तर ते तुम्ही स्वतंत्र खरेदी करू शकता. तर हा झाला संकल्प. संकल्प झाल्यानंतर आपल्याला बाजूला अगरबत्ती, सुगंधित अगरबत्ती लावून घ्यायची आहे. वातावरण अतिशय प्रसन्न करायचं आहे आणि 14वा अध्याय पठण करायला सुरुवात करायची आहे. दत्तगुरूंचं नामस्मरण करून घ्यायचं आणि नंतर 14वा अध्याय पठण करून घ्यायचा. अतिशय मनोभावे दत्तगुरूंचा हा अध्याय वाचून घ्यायचा आणि तो वाचून झाल्यानंतर दत्तगुरूंना नमस्कार करायचा, स्वामींना नमस्कार करायचा, मुजरा करून घ्यायचा आणि त्यानंतर जी काही अगरबत्तीची विभूती खाली पडलेली असेल ती विभूती आपल्या कपाळाला लावायची आणि जे कोणी आजारी व्यक्ती आपल्या घरामध्ये असतील त्यांच्यासाठी तुम्ही हा संकल्प केलेला आहे त्यांच्यासुद्धा कपाळाला तो लावायचा. थोडीशी जिभेवरती सुद्धा चाटली तरी चालणार आहे. अशा पद्धतीने हा अध्याय वाचून झाल्यानंतर अतिशय मनोभावे पोथी पूर्ण बंद करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला दत्तगुरूंचे थोडे 2 ते 3 मिनिटासाठी नामस्मरण करायचे आहे. दत्तगुरूंच्या फोटोकडे पाहायचं आहे आणि आपल्या त्या व्यक्तीला बरं वाटावं म्हणून अतिशय केविलवाणी विनंती करायची आहे. दत्तगुरूंचं हृदय इतकं मृदू आणि इतकं लोण्यासारखं आहे ना, तर ते आपल्या एवढ्या केविलवाण्या प्रार्थनेला नक्की प्रतिसाद देतात, आपली इच्छा नक्कीच पूर्ण करतात. 100% हा रिझल्ट येतो आणि हा उपाय आपल्याला, ही सेवा आपल्याला 1 महिन्यापर्यंत करायची आहे. आणि जर तुम्ही मनापासून ही सेवा केली असेल ना तर 1 महिन्याच्या आतमध्येच तुम्हाला या सेवेचा रिझल्ट दिसून येईल आणि तुम्ही नक्कीच करून बघा. जर तुमच्या घरामध्ये जर अशी क्रिटिकल कंडिशन असेल तर प्लीज ही सेवा करून बघा. 1 महिन्यामध्येच तुम्हाला तुमची व्यक्ती ठणठणीत तुमच्यासमोर उभी राहिलेली दिसून येईल आणि तुमचे पैसेसुद्धा खर्च होणार नाहीत आणि दत्तगुरू तुम्हाला त्या अडचणीतून बाहेर काढतील. पण दत्तगुरूंना आपल्याकडून दुसरं काहीही अपेक्षा नसते, त्यांना फक्त मनामध्ये भोळा भाव आणि श्रद्धा त्यांना खरी हवी असते. एवढंच फक्त 2 गोष्टी आपल्याला पाळायच्या आहेत.
चांगलाच विचार करायचा आहे आणि त्यांच्यावरती विश्वास ठेवून श्रद्धेने ही सेवा पूर्ण करायची आहे. आता ही सेवा तुम्ही जर 5 तारखेला सकाळी सुरुवात केलेली असेल संकल्प करून, तुमचं जे काही टायमिंग असेल त्या टायमिंगला, तर महिनाभर आपल्याला सकाळचीच सेवा म्हणजे ही पोथी सकाळचीच वाचून पूर्ण करायची आहे. आणि या सेवेने आपल्या त्या आजारी व्यक्तीला किंवा तुमचे जे कोणी असतील जवळचे, तर त्यांना हा त्रास होत असेल किंवा सारखं सारखं हॉस्पिटलमध्ये जायची वेळ लागत असेल तर ते 100% कमी होणार आहे. महिन्यामध्येच तुम्हाला याचा फरक जाणून येईल आणि तुमच्या घरातील ते आजारी व्यक्तींना याचा खूप फरक पडेल आणि सारखं सारखं हॉस्पिटलमध्ये जाण्याची सुद्धा गरज लागणार नाही आणि तुमचा पैसासुद्धा इथे वाचणार आहे. आणि मरणाच्या दारातून बाहेर काढणारा अध्याय म्हणजे गुरुचरित्र ग्रंथातील 14वा अध्याय. अतिशय पवित्र अध्याय आहे हा आणि याने आपल्याला 100% फरक पडतोच. आणि संकल्पयुक्त जर ही सेवा आपण महिनाभर केली तर दत्तगुरू आपल्या घरातील जी अडचण आहे आणि जो प्रॉब्लेम आहे आजारी व्यक्तींचा तो सुद्धा नष्ट करणार आहेत. आणि म्हणून ही सेवा करा आपल्या लोकांसाठी. आणि शुभमुहूर्त म्हणजे श्रावण महिन्याच्या शुभमुहूर्तावर तुम्हाला मी ही सेवा दिलेली आहे आणि ही सेवा तुम्ही नक्कीच करून बघा. तर ही होती छोटीशी माहिती आणि छोटासा उपाय दिलेला आहे, ही सेवा दिलेली आहे. तर आपल्या लोकांसाठी ही सेवा तुम्हाला जर करायची असेल तर मनापासून करा आणि या सेवेचा स्वतः अनुभव घ्या. स्वतःला जर अनुभव आला असेल तर इतरांना सांगायला अजिबात विसरू नका, इतरांनासुद्धा मदत करायला विसरू नका. तर ही होती छोटीशी माहिती आणि ही जर माहिती तुम्हाला आवडली असेल तर कमेंट्स बॉक्समध्ये श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. आणि माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.